श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामीचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कोणत्या सेवा कराव्या ते आज आपण पाहणार आहोत. बघा, सेवेचे 3 प्रकार आहेत. कोणत्याही प्रकाराने तुम्ही सेवा करा, पण त्यात हृदयाचा भाव आवश्यक आहे. धन देऊन सेवा केली म्हणजे झालं असं असलं तरी त्यात भावशक्ती पाहिजेच. काळा पैसा पांढरा व्हावा या उद्देशाने दिलेले धन, त्यामुळे कार्य साधले जाते, पण फळ मिळते का? तर फळ हे मिळत नाही, हे लक्षात ठेवा. स्वकष्टाने मिळवलेल्या पैशातून जो पैसा दान केला जाईल ना, तो मात्र कार्य साधणारा आणि फल देणारा ठरत असतो. तुम्ही पैसा किती दिला याला महत्त्व समाजात असते, पण भगवंताच्या ठिकाणी त्याची किंमत किती याचा विचार आपण करतो का? तर नाही ना. त्यामुळे स्वकष्टाचा 1 रुपयासुद्धा परिणामकारक हा ठरत असतो. दान करावे, पण त्या दानात दया किंवा कीव नसावी, आणि असं जर असेल तर ते दान हे भीक ठरते. त्यामुळे इथून पुढं जर तुम्ही एखाद्याला दान करत असाल आणि त्या दानात तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल कीव येत असेल, दया येत असेल, तर ते दान हे भीक ठरतं, ते दान ठरत नाही. हे दान देणाऱ्यांनी लक्षात ठेवणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्वकष्टाच्या खर्चातून 1 रुपया तुम्ही दान देण्याचा अवश्य प्रयत्न करा. आता पाहूया कठीण काळात स्वामीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे. बघा, कठीण काळात स्वामीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी निष्ठावान भक्ती, भगवंताच्या नामाचा जप, ध्यान आणि त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवून त्यांची कृपा होईल असा भाव ठेवल्यास आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. बघा, कठीण काळात स्वामींचा आशीर्वाद कसा मिळवावा? तर सर्वप्रथम पहिली गोष्ट आहे भक्ती आणि श्रद्धा. स्वामीवर आणि त्यांच्या शिकवणीवर अढळ श्रद्धा ठेवावी. त्यांच्यावर विश्वास ठेवल्याने ते तुमच्या कृतींना योग्य मार्गदर्शन हे करत असतात. त्यामुळे श्रद्धा ठेवा आणि सबर करा, तुम्हाला त्याचं फळ नक्कीच भेटेल. दुसरं आहे नामस्मरण आणि ध्यान. भगवंताच्या नावाचा जप करणे आणि ध्यान करणे हे भक्ती वाढवण्याचे आणि स्वामीच्या आशीर्वादाचे महत्त्वाचे उपाय आहे. तुम्ही उठता बसता दिवसाचे 24 तास असतात ना, त्या 24 तासात तुम्हाला देवाचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करायचं म्हणजे काय, तर तुमचा जो कुठला आराध्य दैवत आहे त्यांचं इथं नामस्मरण आपल्याला करायचं असतं. जे नामस्मरण करताना ते नामस्मरण तुमच्या मनाला गोड लागेल, तुम्हाला ते ऐकायला छान वाटेल, अशाच आराध्य देवतेचं आपल्याला नामस्मरण करायचं असतं. मग आम्ही म्हणेल ह्याचं करा म्हणून तुम्ही ते करता असं तुम्ही करू नका, ह्याने कुठलाही फायदा होत नाही. तुमचे जे आराध्य दैवत असतील त्यांचं तुम्ही नामस्मरण करा.
स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. तुमच्या आराध्येचं नामस्मरण तुम्ही इथं करू शकता. तिसरा आहे निस्वार्थ वृत्ती. स्वामी अशा निस्वार्थ कृतीमुळे प्रसन्न होतात. त्यामुळे आपले कार्य निस्वार्थ भावनेने करा. आपले कार्य करताना कुठलाही स्वार्थ तुम्ही मनात ठेवू नका. कुठल्याही स्वार्थाविरहित तुम्ही देवांची सेवा करा. मला हे पाहिजे म्हणून तुम्ही देवाची सेवा करू नका किंवा स्वामींची सुद्धा सेवा करू नका. निस्वार्थ भावनेनं तुम्ही त्यांची सेवा करा, महाराजांची सेवा करा. महाराजाला माहीत आहे तुम्हाला काय पाहिजे, ते तुम्हाला योग्य वेळ आल्यावर नक्कीच देतील. चौथी गोष्ट आहे सकारात्मक विचार. आपल्या मनात सकारात्मक विचार ठेवून स्वामींच्या कृपेची अपेक्षा करावी. हे स्वामींच्या कृपेसाठी आवश्यक आहे हे लक्षात ठेवा. मी आता ही सेवा करते, मग माझं कसं होईल? माझी ही सेवा केल्यानंतर आता माझं जे हे काम आहे ते होईल का, किंवा मला त्याचं फळ मिळेल का? किंतु हा शब्द जर मनात आला म्हणजे आपण स्वामीवर विश्वास नाही. आपला विचार हा पॉझिटिव्ह पाहिजे, निगेटिव्ह आपल्या विचार मनात येऊ नका. हे होईल का, ह्याने असं होईल, ते होणार का, असं म्हणू नका. तुम्ही आपला विचार हे पॉझिटिव्ह ठेवा, म्हणजे सकारात्मक विचार ठेवा. हे होणार, स्वामी हे मला देणार, देणारच असं म्हणा. बघा, तुम्ही जर पॉझिटिव्ह विचार ठेवला, सकारात्मक विचार ठेवला तर तुमचे काम 100% हे यशस्वी होत असतात. थोडक्यात सांगायचे झाले तर स्वामींच्या शिकवणीचे पालन करणे, त्यांची भक्ती करणे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणे हे कठीण काळात त्यांचे आशीर्वाद मिळवण्याचे एकमेव मार्ग आहे. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये तर तुम्हाला सांगितलंच होतं की कठीण काळात स्वामीचे आशीर्वाद मिळवण्याचे कोणते मार्ग आहेत, तर ते मार्ग म्हणजे स्वामींची शिकवणीचे पालन करणे, त्यांची भक्ती करणे आणि त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवणे हे कठीण काळात स्वामींचे आशीर्वाद मिळवण्याचे एकमेव मार्ग आहेत. त्यामुळे तुम्ही या मार्गाने चला, स्वामीचे आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.